राज्याच्या राजकारणातून आलेली सर्वात मोठी धक्कादायक माहिती अखेर आले समोर. अजित पवारांच्या विमानाचा अपघात कशामुळे झाला? अपघाताचं कारण ब्लॅक बॉक्समधून अखेर झालं उघड. राज्याच्या राजकारणामध्ये उडाली खळबळ. राज्यातून मित्रांनो शरद पवारांनी अखेर टाकला नवीन डाव, तर दोन्ही राष्ट्रवादीसाठी सगळ्यात मोठी ही बातमी. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामती येथे विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. या अपघाताचा प्राथमिक अहवाल अखेर समोर आला आहे. या अहवालानुसार दिवंगत उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा बारामती येथे अठ्ठावीस जानेवारी रोजी अपघात झाला. या अपघातामध्ये अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती अखेर समोर आली. मात्र सहावा व्यक्ती कोण होता, तो व्यक्ती कुठे गेला, अशा प्रकारच्या चर्चा मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सुरू होत्या. डीजीसीएने सुरुवातीला अपघात झाल्याबरोबर आपली माहिती जाहीर केली होती की सध्या या विमानामधून सहा जण प्रवासी करत होते, परंतु त्या दिवशी मात्र पाच जणांचे मृतदेह सापडल्यामुळे अजित पवारांचा तो मृतदेह होता का, की अजित पवारांचं घड्याळावरून जर त्यांना ओळखलं असेल तर ते घड्याळ कुठे, अशा वेगवेगळ्या प्रश्नांची सध्या खूप मोठ्या प्रमाणात खेळी खेळली गेली. मग अजित पवार जिवंत आहेत का, असे देखील प्रश्न उपस्थित केले गेले. अपघाताचं नेमकं कारण अजूनही समजलं नाही. मात्र अनेकांनी धुक्यामुळे धावपट्टी दिसली नसल्याचा दावा केला आहे. परंतु दरम्यान आता या अपघाताचा प्राथमिक अहवाल आल्याचं सांगण्यात आलं आहे. त्या अहवालानुसार सगळ्यात मोठी धक्कादायक बाब मात्र आपल्या समोर आल्याचं बोललं जात आहे. अजित पवार यांच्या विमानाचा अपघात हा फक्त तांत्रिक बिघाडामुळे झाला नाही, या अपघाताला मानवी चुकाही कारणीभूत असल्याचे निरीक्षण प्राथमिक अहवालातून करण्यात आले आहे. त्यामुळे तांत्रिक बिघाड जरी असला तरी देखील याला मानवी चुका खूप महत्त्वाच्या आणि त्यांच्या खूप मोठ्या चुका आहेत. यामुळे अजित पवार यांचा अपघात झाल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. विमान लँडिंग करत असताना पायलटला धावपट्टीचा अंतराचा आणि स्थितीचा अचूक अंदाज न आल्याने विमानाचा समतोल बिघडला असल्याचे या अहवालात म्हटले आहे. या अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला, परंतु सहावा व्यक्ती कोण हे देखील सध्या दिसन दिसेना झालंय. अपघातानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिलेत. बारामतीमधील विमानतळावरती विमान लँडिंग होत असताना इंजिनमध्ये गंभीर बिघाड झाला असावा, यामुळेच पायलटचे विमानावरचे नियंत्रण सुटले असावे असा देखील अंदाज व्यक्त होतोय. मात्र विमानाचे लँडिंग करत असताना पायलटचा लँडिंगचा अँगलच चुकला असल्याचे या अहवालात म्हटले. हवामान आणि तांत्रिक समस्यांमुळे पायलटला धावपट्टी दिसली नसावी असं देखील बोललं जात आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांच्या खासदारांकडून वेगळा संशय व्यक्त केला जातोय. त्यांनी म्हटल्यानुसार विमानामध्ये बॉम्ब होते का, तेव्हा बॉम्बचा स्फोट झाला आणि एवढे मोठा स्फोट होऊन अजितदादा त्या स्फोटामध्ये गेले का, असा संशय व्यक्त केला जातोय. म्हणूनच त्या विमानामध्ये बॉम्ब होता का याची कसून चौकशी करावी अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी देखील केली आहे. त्यानंतर आता मात्र या विमानातील ब्लॅक बॉक्समधील माहिती याचे विश्लेषण यावरून अपघाताचं कारण आता जवळजवळ निश्चित होऊ लागलंय. या अपघात प्रकरणी नवीन माहिती समोर येत आहे. आमदार अमोल मिटकरी यांनी चौकशी करण्याची मागणी केली. मिटकरी यांनी देखील काही अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला, मग प्रत्यक्षात पाच मृतदेह का सापडले? सहावी व्यक्ती कुठे गेली? टेकऑफ आधी प्रवासी यादी डिजिटली नोंदवली असते, मग विसंगती का? एखादाही कागदाचा तुकडा जळालेला का दिसत नाही? एवढ्या वेळा पायलट का बदलले गेले? ते हे अमोल मिटकरी यांनी विचारलेले प्रश्न. या प्रश्नांचं उत्तर द्यायला कोणीही तयार नाही. मग यावरूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांचा मृत्यू झाला की अजित पवारांना अजित पवारांचा अपघात की घातपात होता असा संशय सध्या समोर येऊ लागला आहे. दुसरीकडे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अजित पवारांचे शत्रू कोण होते असा प्रश्न विचारला जात आहे. मात्र अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे बडे नेते होते. त्यांच्या विमानाच्या अगोदर खूप मोठी महाराष्ट्र सरकारची चूक झाली का की अगोदर जर आता C C T V footage मागितले तर तेही बाहेर यायला तयार नाहीत. मग अजितदादा पवार जेव्हा सत अठ्ठावीस जानेवारीला सकाळी आपल्या घरातून निघाले तेव्हा अठ्ठावीस तारखेपासून सकाळी आठ वाजेपर्यंतचे मुंबईतील सगळे फुटेज जारी करावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून केली जात आहे. मात्र अद्याप देखील तसे व्हिडिओ बाहेर येताना दिसत नाहीत. मग नेमकं कारण काय असावं असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. या सगळ्या घडामोडीवरून अजित पवारांच्या मृत्यूबाबत अजूनही शंका कुशंकाला खूप मोठा वाव असल्याचं अमोल मिटकरी यांच्यासह बरेच बडे नेते आता स्पष्टपणे म्हणू लागलेत. या घडामोडीवरून अजित पवारांचा घातपात की अजित पवारांचा मृत्यू झाला की नेमका घडून आणला हे देखील सध्या शक्यता नाकारता येत नाही अशी सध्या सगळीकडे चर्चा आहे. मित्रांनो, या अपघाताबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्रामध्ये अजित पवार यांचा अपघात झाला की घडून आणला हे देखील आपण कमेंटद्वारे व्यक्त करा.